नरेंद्र दाभोळकर खून प्रकरणाचा निकाल जो आहे तो आज 11 वर्षानंतर जो आहे तो लागल्याचा पाहायला मिळत आहे आणि आपल्यासोबत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे चिरंजीव डॉक्टर हमीद दाभोळकर आहे. सर, आज 11 वर्षानंतर जो आहे तो निकाल लागला, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया?
संमिश्र प्रतिक्रिया आहे. एका पातळीवरती जे खुनी आहेत त्यांना शिक्षा झालेली आहे, परंतु त्यामागचे जे सूत्रधार आहेत त्यांना मात्र शिक्षा नाही झालेली. त्यामुळे त्याविषयीची लढाई आम्ही निर्धारानं चालू ठेवू.
सर, 11 वर्ष लागले हा निकाल यायला, कसं बघताय? कारण खूप मोठा वेळ मध्ये गेला.
खूप मोठा कालावधी आहे 11 वर्ष हा, आणि जर वेळेत ते झालं असतं तर कदाचित पुढे पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश यांचे खून टळू शकले असते. पण उशिरा का होईना न्याय मर्यादित अर्थाने झाला अशी आमची भावना आहे.
सर, आता पुढची भूमिका काय राहणार आहे?
आम्ही जो निकाल आहे त्याचा अभ्यास करून सर्वोच्च न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयात याच्याविषयी आव्हान देऊ त्या निकालाला.
नक्कीच. तर हे होते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे चिरंजीव, ज्यांनी हा मर्यादित स्वरूपामध्ये न्याय झाला अशी प्रतिक्रिया जी आहे ती दिल्याचं पाहायला मिळतं. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.